महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एकदम थरारपट. इथं नुसतं सत्ता मिळवणं पुरेसं नसतं, तर लोकांच्या मनात जागा बनवणं महत्त्वाचं असतं. आणि हाच डाव टाकायला Sharad Pawar पुन्हा मैदानात उतरले, तेही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर, जेव्हा सगळी बाजून ढवळून निघाली. सध्या महाराष्ट्रात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय सारीपाट रंगलाय. या राजकीय सारीपाटाच्या खेळात प्रत्येक पक्ष आपापला हुकमी एक्क्यांचा वापर करत आहे. पण सध्या ज्यांची सर्वाधिक चर्चा आहे ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने खेळलेल्या ओबीसी कार्ड नावाच्या मास्टर स्ट्रोकची. या सगळ्याची सुरुवात नेमकी कशी झाली हे समजून घेण्यासाठी आपल्याला काही दिवसांपूर्वी घडलेल्या दोन महत्त्वाच्या घटनांकडे पाहावं लागेल. एकीकडे गोव्यामध्ये एका ओबीसी संमेलनात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजाला भावनिक आवाहन केलं. दुसरीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आणि ओबीसी समाजाच्या एकच्या एकजुटीची साथ घातली. असं असतानाच राजकारणात शांत बसणारा व्यक्तिमत्व नाही, ते म्हणजे Sharad Pawar. भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागपूरमधूनच त्यांनी रणशिंग फुंकलं. निमित्त होतं नऊ ऑगस्ट क्रांती दिनाचं. याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं Mandal Yatra सुरू केली. या यात्रेचं महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला भूतकाळात जावं लागेल. एकोणीसशे नव्वदच्या दशकात तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या सरकारनं मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या. या शिफारसीमधून ओबीसी समाजाला सरकारी नोकरीत आरक्षण मिळालं. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते Sharad Pawar. त्यांनीच महाराष्ट्रात या शिफारसींची अंमलबजावणी केली आणि महाराष्ट्र हे असं करणारं देशातलं पहिलं राज्य ठरलं. हा केवळ योगायोग नव्हता, त्यामागे शरद पवारांची दूरदृष्टी होती असं त्यांचे सहकारी सांगतात. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी याच गोष्टींवर भर दिला. अनेक वर्षांपासून ओबीसी समाजासाठी शरद पवारांनी केलेल्या योगदानाला आता जनतेपर्यंत पोहोचवण्याची वेळ आली आहे असा पक्ष सांगतो. एकोणीसशे नव्वदच्या दशकात जेव्हा मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या तेव्हा भाजपसारख्या पक्षांनी राम मंदिराच्या मुद्द्यावर कमंडल यात्रा काढली होती. आता ही Mandal Yatra त्यावेळची कमंडल यात्रेची आठवण करून देईल असा राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे. या यात्रेची सुरुवात नागपूरमधून झाली, जिथं Sharad Pawar यांनी हिरवा झेंडा दाखवला. या यात्रेचं नेतृत्व पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि युवा आमदार रोहित पवार करत आहेत. रोहित पवार यांनी यावेळी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार Sharad Pawar पुढे नेत आहेत, पण राज्यात काही लोक मराठा विरुद्ध ओबीसी आणि जाती धर्मांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही Mandal Yatra पुढचे बावन्न दिवस चालणार आहे. ती राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात पोहोचणार आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पक्षाचा संदेश थेट तळागाळातील मतदारांपर्यंत पोहोचेल.
भाजपचा पारंपरिक मतदार मानल्या जाणाऱ्या ओबीसी समाजाला पुन्हा पुरोगामी विचारांकडे वळवण्याचा हा प्रयत्न आहे. नागपूरसारख्या भाजपच्या बालेकिल्ल्यातून सुरू झालेली यात्रा खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात परिवर्तन घडवून आणेल का, हे पाहण्यासाठी आपल्याला काही काय वाट पाहावी लागेल. सध्याच्या परिस्थितीत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. एकीकडे भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांची महायुती आहे, तर दुसरीकडे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस. दोन्ही बाजूंनी ओबीसी मतांसाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या सगळ्यामध्ये शरद पवारांनी ओबीसी कार्ड बाहेर काढलंय. आता भाजप काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राजकारणाच्या या खेळात कोणाचा हुकमी एका यशस्वी ठरेल हे तर काळच ठरवेल. आता लढत खरी आहे. भाजपकडं संघटनात्मक सत्ता, शक्ती, सरकारी यंत्रणा आहे. शरद पवारांकडे आहे अनुभव, लोकांशी नातं आणि लोकांच्या भावनांवर बरोबर टेप करण्याची कला. ओबीसी मतदार कोणाकडे वळतात यावर निवडणुकीचा निकाल बराचसा अवलंबून असेल. ही लढत फक्त निवडणुकीची नाही तर राजकीय वर्चस्वाची आहे. आता पुढचे पन्नास दिवस महाराष्ट्राच्या राजकीय कॅलेंडरमध्ये लय महत्त्वाचे असणार आहेत. मंडल यात्रेच्या माध्यमातून ओबीसी मतं कोण खेचतं यावर येणाऱ्या अनेक निवडणुकांचा पाया तयार होईल. नागपूर पुन्हा एकदा राजकीय परिवर्तनाचं केंद्र ठरेल का, की भाजप आपला बालेकिल्ला वाचवेल, हे ठरेल पुढच्या काही दिवसात. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमची यावर मतं काय आहेत, हे सगळं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शरद पवारांचा हा डाव यशस्वी होईल का, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.